नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी आलेले आहेत. आपलं स्वागत. सिद्धार्थ सूर्यवंशी हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक असतील, राजकीय असतील, पत्रकारिता असतील, अशा विविध माध्यमातून त्यांनी गोरगरिबांना, वंचितांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. वय जरी कमी असलं तर ते त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. एक व्यवस्थित म्हणजे लोकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचा व्यवसाय टेलरिंग जरी असला परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती प्रेरित होऊन बहुजन समाज पार्टीमध्ये त्यांनी केडर बेसपासून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आणि अजूनही देखील त्यांचं काम आहे. आज ते जिल्हाध्यक्ष आहेत, नूतन जिल्हाध्यक्ष आहे. गेल्या या विधानसभेमध्ये, सॉरी लोकसभेमध्ये त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. सिद्धार्थजी, आपण केव्हापासून बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताय आणि आपण भविष्यामध्ये काय काय ठरवले पुढं?
सर, गेले 2011 ते 12पासून मी बहुजन समाज पार्टीमध्ये काम करतो आहे आणि काम करत असताना जे पक्षाने आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचं पुरेपूर पालन केलेलं आहे आणि बहुजन समाज पार्टीला कुठेही गालबोट न लागू नये या उद्देशानंच आजपर्यंत काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात पण तशाच पद्धतीनं काम केलं.
पक्षाच्या माध्यमातून काय काम करायचं ठरवले, काय पक्षवाढीसाठी?
जे होऊ घातलेल्या विधानसभा ज्या आहेत, विधानसभेमध्ये उदगीर असेल, अहमदपूर, निलंगा, औसा, लातूर शहर, लातूर ग्रामीण, जे काय 6 लोक विधानसभा आहेत, 6 विधानसभेमध्ये जे काय पक्षाचे जे काम आहे, सेक्टर बांधणे, बूथ बांधणे, त्यानंतर उमेदवार तयार करणे आणि 6 विधानसभा ही बहुजन समाज पार्टी आणि पूर्ण ताकदीनं स्वबळावर लढणार आहे.
मग आता तुमची कार्यकारिणी, जिल्ह्याची कार्यकारिणी, त्याच्यानंतर आता विधानसभा आहे, महापालिका आहे, हे जरी असल्या निवडणुका, परंतु पक्षाचे तुम्ही जे काय पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी आणि विधानसभा वाईज जे काय पदाधिकाऱ्याची नेमणूक, तुम्ही नवीन जिल्हाध्यक्ष झालात, पहिले कार्यकर्ते आता जे जुने आहेत ते तुम्हाला सहकार्य होतंय का आणि त्या माध्यमातून तुम्ही ते वाटचाल सुरू केली का?
बहुजन समाज पार्टीमध्ये तसं बघायला गेलं तर गटबाजी काय असं नसते आहे, पण आता जे काय जुने नवे, आम्ही गेले, मी शाखाध्यक्षापासून ते आज जिल्हाध्यक्षापर्यंत मी काम केलेलं आहे आणि काम करत असताना बऱ्याच अडचणी आल्यात, पण त्या अडचणीला मात देत आजपर्यंत मी काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात पण काम करेन.
बरं. अरे
आणि राहिला जुन्या लोकांचा प्रश्न, जुने लोक सर्व काल पण सोबत होते, आज पण सोबत आहेत आणि येणाऱ्या काळात पण सोबतच राहतील.
गुड.
आणि आम्ही सर्वजण मिळून येणारे विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत असेल, हे सर्व ताकदीनं आम्ही लढू सर.
सभेमध्ये जे काय पक्षाला जे काय लोकसभेचे आपले उमेदवार देखील होते, काय प्रचारामध्ये कमी पडलं का काय? मतदानाचे मला वाटते कमी आहेत का जास्त आहेत, कसं आहे?
नाही, बहुजन समाज पार्टीचा प्रचार प्रसार उमेदवारांना असेल किंवा जिल्हा बॉडीनं, विधानसभा बॉडीनं बरेच ताकदीनं प्रचार केलेला आहे. पण ह्या लातूर शहरामध्ये म्हणा किंवा पूर्ण देशभरामध्ये असं वातावरण तयार केलेलं आहे की संविधान धोक्यात आहे आणि त्या माध्यमातून काँग्रेस असेल, भाजप असेल, याने ह्यांच्या पद्धतीनं काम केलं आणि आम्ही पण आमच्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
मग मग किती पडलेत आपल्या लोकसभेच्या उमेदवाराला, काय आहे का टक्के माहीत आहे काय काय
5,000-5,500च्या आसपास.
आसपास झाले? चला ठीक आहे, प्रचार तर झाला आहे पक्षाचा म्हणून, परंतु आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आता तुम्ही जे काय उमेदवार जे करणार आहात कसे, म्हणजे तुमच्या तुमच्या पद्धतीनं जिल्ह्याच्या आहे का तुम्ही वरून प्रदेशच्या काय?
जे पक्षश्रेष्ठी जे आदेश देतील, प्रदेशाध्यक्ष आदरणीय गोनारे साहेब जे आदेश देतील त्या पद्धतीनं उमेदवार डिक्लेअर होतील.
म्हणजे तुमची निवडणूक ही सर्व स्वबळावरच राहणार आहे का, काय कुणाला काय असं काय नाही,
सर्व नाही, जे पक्षश्रेष्ठी जे आदेश देतील त्या पद्धतीनं.
त्या त्या पद्धतीनं. आता अहमदपूर असेल, उदगीर असेल, मोठ्या आहेत विधानसभा, आता मला वाटते उदगीर राखीव आहे. मग आता जिल्ह्याच्या एखादी काही म्हणजे सहकार्य होतं आहे जुन्या पदाधिकाऱ्यांचं?
सर्व पदाधिकारी आम्ही सोबत मिळूनच काम करतोय आणि उदगीर असेल, अहमदपूर असेल, निलंगा असेल, लातूर या सर्व विधानसभेमध्ये आम्ही ताकदीनं आणि उमेदवार पण आमचे बहुतेक निश्चित झालेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये एकंदर जे ना मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये गोंधळ सुरुवात असताना बहुजन समाज पार्टी जी आहे ना, महाराष्ट्र लेवल असेल, जिल्हा लेवल आहे, कुठं दिसली नाही पाठिंबा असेल, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे वगैरे त्यांच्या आंदोलनामध्ये कधी म्हणजे असं पुढाकार घेतला, म्हणजे तुमची काय स्वतंत्र मागणी आहे का त्या म्हणजे त्या आरक्षणाला, मराठा आरक्षणालाच विरोध काय आहे पक्षा लेवलचं काय?
मराठा आरक्षणाला बहुजन समाज पार्टीचा पाठिंबा तर प्रदेशाध्यक्ष साहेबांना दिलेलाच आहे आणि OBCसाठी मान्यवर काशीराम साहेबांनी त्यावेळेस मंडल आयोग लागू करू म्हणून त्यांनीच सुरुवात केलेली आहे.
बरं, गुड गुड, हां.
OBCला आरक्षण मिळवून देण्यासाठी काशीराम साहेबांनी हयातीमध्ये बरंच संघर्ष केलेला आहे मंडल आयोग लागू करण्यासाठी आणि काशीराम साहेबांमुळेच आज OBCला आरक्षण मिळालेलं आहे.
एकंदर तुमचा पाठिंबा आहे आरक्षणाला. मग त्या अनुषंगानं ज्यावेळेस आता तुम्ही विधानसभेमध्ये हे जे काय तुमच्या पक्षाच्या वतीने करा, मग आता ते मराठा जे काय नेते असतील किंवा OBC नेते असतील ह्यांच्याशी सांगड घालून अशी चर्चा करून काही गोष्टी होणार आहेत का? का एकला चले रो चला चल असं काय आहे काय?
ते प्रदेशाध्यक्ष साहेबांना पाठीमागल्याच बैठकीमध्ये तसं बोलले किंवा येणारी विधानसभा असेल तर विधानसभेमध्ये आपण ताकदीनं तर सामोरे जाऊ, पण इतर लोकांना पण काय आपल्याला सोबत घेतात का ह्याच्यावर पण चर्चा चालू आहे पक्ष लेवलला.
पक्ष लेवलला चालतंय, ठीक आहे. म्हणजे म्हणजे आपण आता तुम्ही नवीन जिल्हाध्यक्ष झाला, आज जिल्ह्याची काय केली का, म्हणजे कार्यकारिणी तयार केली का?
काम चालू आहे. का मला जिल्हाध्यक्ष पद भेटून आज जवळपास महिना दीड महिना झाला.
बरं बरं
मी महिन्यामध्ये उदगीर, अहमदपूर, औसा, लातूर शहरात बऱ्यापैकी बैठका झाल्यात. आपलं पदाधिकारी पण काही ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. एक आता 23 तारखेची बैठक झाली की एक जिल्हा लेवलला बैठक घ्यायचं आहे आमचं.
तुमचे अचानक हे जे जिल्हाध्यक्ष लोकसभा निवडणूक चालू असताना तुमचे अचानकच तुमची जिल्हाध्यक्षपदी बहुजन समाज पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी लातूर जिल्हाध्यक्ष तुमची नियुक्ती झाली, काय ह्याचं काय म्हणजे नेमकं गोड बंगाल का काय म्हणतात, गूढ काय त्याचं नेमकं? कोण केली निवड तुमची?
बहुजन समाज पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी तसं तर निवड माझी गेल्या वेळेसच व्हायला पाहिजे होती, पण काही कारणास्तव
तुमची मागणी होती का?
माझी मागणी नव्हती, पण प्रदेशाध्यक्ष किंवा प्रदेश कमिटीला माझ्यावर कदाचित विश्वास असा आणि त्या विश्वासाला मी आजपर्यंत कुठल्या गोष्टीला तडा जाऊ दिला नाही म्हणून त्यांनी निवड केली माझी.
अच्छा, पण तुम्ही ते मागच्या वेळेस तुम्ही म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीला, लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्षाच्या वतीने निवडणूक लढवली का अपक्ष?
मागच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी निवडणूक लढवली. माझ्या वार्डामध्ये बहुजन प्रभाग क्रमांक 3मध्ये बहुजन समाज पार्टीला जवळपास 1,500च्या आसपास मतदान आहे आणि हे मतदान कुणाला दारू पाजून नाही, कुणाला पैसे देऊन नाही, लोकांनाच माझा फॉर्म भरला, लोकांनीच प्रचार केला आणि मत पण लोकांनी दिले, जनतेने दिले, मतदारांनी.
काय वार्ड प्रभाग कोणता? हां. अच्छा अच्छा. मग आता लातूर विधानसभा निवडणूक लढवायचे ठरवले का?
पक्षाने आदेश दिले तर लढवायला.
बरं, एकंदर आता लातूरचा पाण्याचा प्रश्न आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर गोरगरिबांच्या म्हणजे घरकुलांचा प्रश्न आहे, हे अनेक समस्या आहेत. मग या समस्येच्या संदर्भामध्ये तुमच्या पक्षाच्या वतीनं कधी आंदोलनं, त्या लोकांना न्याय मिळणे असं कधी म्हणजे रस्त्यावर आलेलं दिसत नाही तुमच्या ह्या काही एक दोन चार वर्षापासून, 2-3 वर्षापासून दिसत नाही. आता तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
लातूर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आज देशमुख आपलं लातूरचे विद्यमान आमदार अमित देशमुख यांनी जवळपास 3 ते 4 लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये त्यांचे साखर कारखाने आहेत आणि आलेलं पाणी सर्व त्यांनी त्यांच्या कारखान्याला देतात ते लोक आणि त्याच्यामुळं सर्वसामान्याला पाणीच भेटत नाही. आणि जनतेला असं दाखवतात की बा आम्ही उजनीचं पाणी आणू, उजनीचं पाणी आणू. प्रत्येक निवडणुकीमध्ये हे आश्वासनं देण्यात त्यांचे प्रत्येक निवडणूक यांनी आश्वासन देऊन निवडणूक लढवल्या त्यांनी आणि यांनी पाणी काय लातूरकरांना यांनी दिले नाहीत. मी लातूरच्या जनतेला असं आवाहन करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टीच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहा. उजनीचं पाणी आम्ही BSPच्या वतीनं लातूरला आणून देण्याचं काम करतो.
ठीक आहे.
आणि राहिला घरकुलचा प्रश्न, हे घरकुलच्या ह्याच्यामध्ये गेले अनेक वर्ष झालं फक्त निवडणूक आले की म्हणतात की बा आम्ही तुम्हाला घरं देऊ, तुम्हाला जागे देऊ, पण हे लोक काय देतच नाहीत. तिथलेच जे काय स्थानिक नेतृत्व आहे इथले लोकप्रतिनिधी आहेत, हे वेळोवेळी देतच नाहीत. आज गेली 3 ते 4 महिने झालं घरकुलाचे हप्ते पण नाही गेलेत लोकांचे. लोक रस्त्यावर आज उघड्यावर आलेले आहेत, त्यांचे घरं उकलू उकलू ठेवलेले आहेत, तरी पण पालिका प्रशासन पण डोळे झाकरते आणि आमदार पण डोळे झाकरते इथले.
आता मला सांगा, ते घरकुल आहेत जे काय असेल त्यांचं अनुदान वगैरे, आज त्या घरा त्याच्यात तेवढे जे काय पैसा भेटतो त्याच्यामध्ये आज <clears throat> रेतीचा भाव, गिट्टीचा भाव, सिमेंटचा भाव किती जास्त झालेला आहे, मग त्याच्यामध्ये घरकुल होऊ शकतं का? मग ह्या संदर्भात आपण जे काही गोरगरीब लोक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन समाज पार्टी आणि तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही काय करणार आहात, काय तुमचं नियोजन आहे?
आम्ही जिल्हा आमच्या बैठकीमध्येच एक निर्णय झाला की बा हे 2.5 लाखामध्ये तर काय घरकुल होत नाही, हे सरकार काय उगा डोळे रडक्याचे डोळे पुसायचं काम करत आहे. 2.5 लाखामध्ये खाल्लंच बांधकाम होत नाही, वरल्या ह्याला लोकांना 5-5, 10-10 लाख रुपये लागायला ते घर बांधायला, तरी इकडून इकडून व्याजी काढून हे करून हे लोक घर बांधत आहेत. तर त्यासाठी आम्ही एक शिष्टमंडळ BSPच्या वतीने महानगरपालिका असेल, आपले कलेक्टर साहेब असतील, त्यांना निवेदन द्यायचं आमचं चाललं आहे. आमचे लोकसभेचे जे उमेदवार होते विश्वनाथ आलते साहेब, त्यांनी त्या पद्धतीचा अर्ज पण दिलेला आहे किंवा ही उमेदवार जी काय शिवाजी काळगे जी आहे ती मुळात बघायला गेलं तर ती SC आरक्षणामध्ये बसतच नाही. ते ही माला जंगम फक्त जंगम आहेत, माला जंगम नाही आहेत. त्यांच्या घरचे ते जेवढे काय त्यांचे नातलग आहेत त्यांचे सर्व डॉक्युमेंट हे OBCमध्ये येतात, पण ती माला जंगम म्हणून इथल्या प्रस्थापित आणि एक प्रयोग म्हणून त्याने इथं SCचं आरक्षण हिरावून घेण्याचं काम करत आहे ते. आणि खरं बघायला गेलं तर संविधानाला किंवा ह्या भारतीय राज्यघटनेला धोका ह्या काँग्रेसवाल्याकडूनच आजपर्यंत झालेला आहे. आणि इथल्या आमदाराला असं वाटलं नाही की बाबा इथं SCमध्ये एकही माणूस कॅपेबल नाही असं त्यांना वाटलं असं, म्हणून त्यांनी काळगेला उमेदवारी दिली असं आमचं मत आहे.
काय मग पक्षाच्या वतीनं काय भूमिका तुमची राहणार आहे पुढं?
आम्ही त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये याचिका दाखल करू त्यांच्या काळगे न्यायालयामध्ये.
न्यायालयामध्ये जाणार तुम्ही? अध्यक्ष आहेत ना आपले, खासदार होते ना विद्यमान सुधाकर सर, काय याच्या संदर्भात काय पक्षाची काय चर्चा काय झाली तुमची?
तसं बघायला गेलं तर ते सुधाकर शृंगारे हे समाजाचे खासदारच नव्हते, ते भारतीय जनता पार्टीचे खासदार होते.
हां,
त्याने गेले 5 वर्ष झालं लातूर शहरामध्ये एक दलित म्हणून दलितावर एवढे अन्याय अत्याचार झाले, एकही दलितावर अन्याय अत्याचार झाल्यावर त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवला नाही. त्यातच एक नवीन ताजं प्रकरण ऐन निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये ताजं प्रकरण झालेलं, आपले रिंकू बनसोडे म्हणून त्यांचं प्रकरण होतं, त्यांनी कुठे एक शब्द काढले नाहीत त्यांनी आणि त्यांच्या घरी पण सांत्वन पण भेट दिली नाही. मग कशाचे खासदार समाजाचे कशावरून म्हणतात आपण?
नाही ते झालं तेच नाही, परंतु बाकीच्याही लोक.
आणि अक्षय भालेराव म्हणून आपलं नांदेडचं एक युवक मारला गेला, त्याच्याबद्दल पण ह्यांनी काय आवाज उठवले नाही. तर
अच्छा, फक्त म्हणजे मताची भीक माग.
फक्त हां मतापुरतं.
अच्छा,
आणि ह्याने मी SCमधून निवडून आला, ह्यांचं ह्यांना गांभीर्यच नव्हतं म्हणून समाजानं पण त्यांना त्यांची जागा दाखवली.
मला वाटत नाही तुम्हाला लातूरमधले सर्व लोक सहकार्य करतील.
बहुजन समाज पार्टीमध्ये अंतर्गत कलह BSPमध्ये नाहीच.
अच्छा,
दुसऱ्या पक्षासारखी बा इथं मी बडा तू बडा गटबाजी बहुजन समाज पार्टीमध्ये चालतच नाही, पहिल्यापासून चालत नाही.
अतिशय चांगले त्या पद्धतीने त्यांनी त्यांनी विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. यांच्यासह अनेक लोकांच्या आम्ही या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत, अनेक लोकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. आपण आलात, आपल्याशी चर्चा, आपण आमच्याशी चर्चा केलात, आपण उत्तरे दिलात चांगल्या पद्धतीने, त्याबद्दल आपलं सर्वांना धन्यवाद.